हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडीवर ब्युटिफुल दिसण्यासाठी अनेक जणींना वेगवेगळे फॅन्सी डिझायनर blouse साडीसोबत पेअर करायला आवडतात आणि हल्ली तर साडीवर रेडीमेड blouse घालण्याचा खूपच ट्रेंड वाढलेला आहे. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये असंख्य पर्याय मार्केटमध्ये उपलब्ध झालेले दिसून येतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन आणि सुंदर पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे प्युअर सिल्कचे रिअल पर्ल मोती हँडवर्क केलेले blouse खूपच ट्रेंडमध्ये आहेत. साडीवरील फॅन्सी आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी मोती वर्कचे ब्लाउजेस ट्राय करू शकता. तुम्ही सिंपल साडीसोबत जरी असे blouse पेअर करून घातले तरी तुमचा साडीतील लुक खूपच आकर्षक वाटतो. हे ब्लाउजेस व्हाईट, गोल्डन आणि ड्युअल कलर टोनमध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये तुमच्या साडीच्या सेम रंगाचा किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse पेअर करून वापरू शकता. मोत्याच्या रिचनेसने आणि रॉयलनेसने आता फक्त ज्वेलरीमध्येच नाही तर साडी आणि ब्लाऊजमध्येही पाहायला मिळत आहे. वेगवेगळे डिझायनर फॅन्सी पॅटर्नमध्ये हे असे ब्लाउजेस उपलब्ध आहे. प्रत्येक साडीसोबत हा blouse खुलून दिसतो. स्लीवलेस पॅटर्नचे blouse घालत असाल तर अशा ब्लाउजेसमध्ये कम्फर्टेबल असाल तर यामध्ये तुम्ही स्लीवलेस पॅटर्नही ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन यामध्ये देखील उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्ही असे फुल मोती वर्कचे ब्लाउजेस खरेदी करू शकता किंवा अशा प्रकारचे मिनिमम पर्ल वर्क तुम्ही घरी देखील करू शकता. खूपच सुंदर, क्लासिक आणि रिच असे मोतीवर्कचे ब्लाउजेस दिसतात. या ब्लाउजेसमध्ये फॅन्सी स्लीव्हचे पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. फुल स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज तसेच असे फ्लाइंग स्लीव्ज देखील यामध्ये सध्या न्यू पॅटर्न आलेला आहे. अशा डिझाईन्स देखील मॉडर्न आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही ट्राय करू शकता. जर तुमचे दंड जाड असतील तर तुम्ही असे फुल स्लीव्ज ट्राय करा आणि जर तुम्ही सडपातळ बारीक असाल तर अशा शॉर्ट स्लीव्ह तुमच्यावर खूपच सुंदर दिसतील. सध्या सोन्याचे 1 व 2 ग्रॅम वजनातील नाजूक कानातले घालण्याची खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहे. याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.